नमस्कार मित्र मैत्रिणी, काल संडे म्हणजे रविवार होता. रविवार निमित्त बघा मस्त वाम मच्छी घेतली होती. वाम मच्छी आपल्या कमरेसाठी खूप चांगली असते. ज्याची कंबर पाय वगैरे दुखत असते आणि वाम मच्छी खायची ही हेल्दी असते, औषधी असते. तर ही समुद्राची वाम आहे, नदीचीही वाम असते, तीही पौष्टिक असते. तेही मस्त तुकडे वगैरे करून घेतले त्या मच्छीवाल्याकडून आणि छानपैकी बघा इथे हळद, मीठ, हिंग, मसाला घेतलेला आहे आणि छानपैकी हिरवं वाटण तेलामध्ये मस्तपैकी लसूण टाकला, लसूण सारा भरपूर सारा परतवून घ्यायचा आणि छानपैकी मीठ लावून घेतलेलं आहे. मसाला हळद लावून घ्यायचा आहे, हिरवं वाटण खोबऱ्याचं लावून घ्यायचं आहे मच्छीला आणि थोडी चिंच किंवा कोकम तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही लावू शकता. मी ह्याला चिंचेचं र हे लावलं होतं, पाणी लावलं होतं आणि छान मिक्स करून घेतले आणि मस्त बघा लसूण तव्यामध्ये परतवून घेतलेलं आहे. तेलात छान खरपूस होईपर्यंत लसूण परतवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये वाम मच्छी आपण जी मसाला लावलेली ती मॅरिनेट केली आहे ना, ती टाकून घ्यायची आहे. मस्त की मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायची आहे तेलामध्ये. अशा प्रकारे मच्छी फ्राय करायची झटपट आणि छान अशी ही पौष्टिक असते. ही मच्छी छान शिजून द्यायची, आतमध्ये पूर्ण शिजून द्यायची, नाही तर कधी कधी कच्ची राहते. थोडंसं झाकण एकात मिनटं ठेवायचं म्हणजे वाफ आतमध्ये जाते आणि छान मच्छी शिजली जाते. आता इथे ही वाम मच्छी तयार झाली. साधी सिंपल रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. एक नंबर वाम मच्छीची चव होती आणि छान असते. अजिबात जास्त काटे नसतात, थोडेसेच असतात पण बारीक काटे असतात, पण चवीला एक नंबर वाम मच्छी असते. नक्कीच सांगा कमेंटमध्ये तुम्ही खाल्ले का कधी वाम मच्छी? नसेल खाल्ली तर नक्कीच आणा आणि करून बघा. या पद्धतीने माझ्या रेसिपी शॉर्ट लाँग व्हिडिओ मी टाकत असते. वेगळ्या प्रकारच्या मच्छीच्या, टिफिनच्या आयडिया, भाज्यांच्या छान छान टाकत असते. आता दीपा दिवाळीचेही फराळाचे टाकणार आहे व्हिडिओ, जाऊन बघू शकता. आवडत असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय.